खरं म्हणजे आपण जर याच्यामध्ये बघितलं तर भारतीय विचारांनी प्रेरित असलेली व्यवस्था ही कशी उभी राहू शकते हे या दर्शनाच्या मुळाशी आहे. आणि म्हणूनच ज्याचा उल्लेख दीनदयाल शोध संस्थांच्या माध्यमातून स्वर्गीय आदरणीय नानाजी देशमुखांनी जो प्रकल्प उभा केला, त्या प्रकल्पाच्या माध्यमातून कशा प्रकारे शेतीच्या क्षेत्रामध्ये प्रयोग केले जाऊ शकतात, ग्रामजीवन कसं समृद्ध केलं जाऊ शकतं, या संदर्भात पंडितजींचे विचार प्रत्यक्षात आणण्याचं काम झालेलं आहे. आजही आपण पाहतो, देशाचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजींनी जो गरीब कल्याणाचा अजेंडा गेल्या 10 वर्षामध्ये चालवला, ज्याच्यामुळे या देशामध्ये 25 कोटी गरीब हे गरिबी रेषेच्या वर आले आणि जगाने आश्चर्यचकित होऊन सांगितलं की इतक्या कमी वेळामध्ये जगाच्या पाठीवर गरिबी रेषेतनं बाहेर 25 कोटी लोकांना आणण्याचं काम एक आश्चर्यकारक काम आहे. याची प्रेरणा जर कोणी असेल तर तो पंडित दीनदयालजींचा अंत्योदयाचा विचार आहे की ज्या अंत्योदयाच्या आधारावर शेवटच्या माणसाला घर मिळालं पाहिजे, शेवटच्या माणसाच्या जीवनात परिवर्तन झालं पाहिजे, त्याच्या जीवनामध्ये अत्यावश्यक वस्तू, पाणी असेल, शौचालय असेल, गॅस असेल, अन्न असेल, ही प्रत्येक गोष्ट मिळाली पाहिजे. याच्यावर माननीय मोदीजींनी कार्य केलं. प्रत्यक्ष दीनदयालजींच्या विचारांवर काम करत आज विकसित भारताकडे भारताला नेण्याचं काम हे माननीय मोदीजी करता आहेत. विकास भी और विरासत भी अशा प्रकारचा जो मंत्र मोदीजींनी दिलेला आहे तो मंत्र देखील पंडित दीनदयालजी उपाध्याय यांच्याच विचाराने प्रेरित अशा प्रकारचा मंत्र आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे मनीषी असलेले, विचारक असलेले पंडित दीनदयालजी उपाध्याय, ज्यांनी आपल्या जीवनामध्ये कधीही बडेजाव आणला नाही, पंडित दीनदयालजी उपाध्याय हे केवळ वर्षातनं 2 वेळा आपलं धोतर नवीन विकत घ्यायचे. एकदा एका कार्यकर्त्याकडे गेले आणि धोतर स्वतःच धुवायचे, धुवून वाळत घातलं आणि ते धोतर काही ठिकाणी फाटलेलं होतं. त्या कार्यकर्त्याला वाटलं हे आपले सर्वोच्च नेते आहेत आणि यांचं धोतर असं, म्हणून त्यांनी एक नवीन धोतर आणलं. त्यावेळेस त्याला पंडित दीनदयाल उपाध्यायजींनी सांगितलं की मनात आणलं तर मी पण नवीन धोतर घेऊ शकतो, पण जर आपल्याला या पृथ्वीला या ठिकाणी खऱ्या अर्थानं संवर्धन करायचं असेल तर आपल्या गरजा जेवढ्या आपण कमी ठेवू तेवढं आपण पृथ्वीचं संवर्धन करू शकू. म्हणजे आज ग्लोबल वॉर्मिंग नंतर जो विचार आपण मांडतोय की कन्झम्पशन हे मॉडरेट केलं पाहिजे, तो विचार प्रत्यक्ष आपल्या जीवनामध्ये मांडणारे आणि अंगीकारणारे अशा प्रकारचे दीनदयालजी होते. आणि म्हणूनच अशा एका महान व्यक्तीला आज त्यांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने mumbai महानगरपालिकेने आणि lodha फाउंडेशननी मिळून एक अनोखी अशा प्रकारची आदरांजली या ठिकाणी दिली. त्याबद्दल मी mumbai महानगरपालिकेचे, lodha फाउंडेशनचे आणि श्री mangal prabhat lodha, मंजू lodha आणि दीनदयाल शोध संस्थांच्या सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून अभिनंदन करतो.